आज आपण एक खास आणि चविष्ट स्नॅक्स बनवणार आहोत आणि वडा टिक्की पाव ही रेसिपी खायला खूप छान लागते आणि बनवायला तर अगदी सोपी आणि त्यासोबत जर चीज चटणी असेल ना तर अजूनच भारी. आपण वडापाव डेली खातो, वेगळं काहीतरी परफेक्ट आणि मस्त स्ट्रीट फूड म्हणून. बटाटे मार्केटमधून आपण पाच किलो दहा किलो आणतो, त्यावेळी स्टोअर राहतात, त्यावेळी हे बट येतात ना बटाट्यांना ते काढून टाकायचे, नाहीतर बटाटे आतून खराब करतात, ते आपल्याला दिसत नाही. बटाट्यांना हे बट दिसले ना की लगेच काढून घ्यायचे, मग बटाटे खूप दिवस स्टोअर आणि चांगले राहतात. बटाटे वॉश करून जी माती लागलेली असते ते काढून घ्यायचे आणि बटाटे तुमच्या माणसाच्या क्वांटिटीनुसार घ्या. मी चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे तुमची जर मॉइश्चरवाली पानसरवाली असतील तर बटाटे तुम्ही एटी पर्सेंट ते एटी फाय पर्सेंटच शिजवून घ्या. जास्त जर शिजवून घेतलेत ना तर परफेक्टली टिक्की होत नाही, ती चिपचिपवाली टिक्की होते. मॉइश्चरवाली जर बटाटे असेल तर कुकरला लावून घेत असाल तर दोनच सिट्या लावून घ्या. बिना मॉइश्चरवाला जर बटाटा असेल तर तुम्ही तीन सिट्या लावून घेतला तरी परफेक्टली बॉईल होते बटाट. मसाला बनवण्यासाठी एक मोठा चमचा धना आणि हाफ हाफ टीस्पून जिरा आणि बडीसोप. लवंगी मिरची मी चार घेतले टेस्टसाठी आणि जर तुमच्याकडे जर हिरवी मिरची असेल तर हिरवी मिरची घेऊ शकता आणि कलरसाठी बेडकी मिरची. मसाला रोस्ट करण्यासाठी अर्धा चमचा ऑइल. ऑइल जरी नाही मिक्स केला तरी चालते, पण ऑइल मिक्स केल्याने मसाल्याला टेस्ट छान येते. कोथिंबीरीच्या डेंठलसकट मी कोथिंबीर घेतले. कोथिंबीरची डेंठल जर असेल ना तर अजून भारी येते कोथिंबीरला टेस्ट. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून मसाला चांगला भाजून घ्यायचा आणि हा यामध्ये लसूण टाकायला विसरू नका. लसूण मिक्स केल्याने टेस्ट छान येते. मी चार पाच पाकळ्या लसणाच्या मिक्स करून घेतल्यात. मसाला थंड झाल्यानंतर ग्राइंड करून घ्यायचा आहे. दरदरा असा ग्राइंड करून घ्यायचा आहे, एकदम ही पेस्ट तयार नाही करून घ्यायची. आलाही यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आला मी यामध्ये मिक्स केलेला आहे, व्हिडिओ स्किप झाले. आणि याप्रमाणे दरदरा असा मसाला तयार करून घ्यायचा आहे. बटाटे बॉईल झालेली कुकरमधनं काढून साईडला काढून घ्यायचे आणि त्याच्यावर थंड पाणी ओतल्याने त्याची सालं टरफलं पटकन निघण्यासाठी थंड पाण्याने पटकन निघतात. गरम बटाट्यांवर जर थंड पाणी ओतलात ना तुम्ही फोकच्या साहाय्यानेही बटाट्यांची सालं काढू शकता, एवढी पटापट निघतात सालं. कोणतीही टिक्की असेल ना तर टिक्कीमध्ये जर कोथिंबीर खूप सारी असेल ना तर टिक्की खूप भारी लागते आणि मला तर आवडते म्हणून मी कोथिंबीर खूप सारी मिक्स करून घेते. जर तुम्हाला मीडियम पद्धतीत जर कोथिंबीर आवडत असेल तर कमी करून घ्या कोथिंबीर. लवंगी ही मिरची मिक्स केलेली असल्यामुळे आवडीनुसार तिखट मिरची मिक्स करून घ्या. बॉईल केलेली बटाटे मॅश करून मी फोर्कच्या साहाय्याने मॅश करून घेते. बटाटे मॅश करताना पूर्णपणे मॅशही करून घ्यायचे आणि थोडे थोडे दाणेही बटाट्याचे ठेवायचे, त्याने टेस्ट अजून छान लागते, तोंडात खाताना टिक्की छान लागते. एक बारीक चॉप केलेला कांदा, कांदा जेवढा बारीक कट करता येईल तेवढा बारीक कट करून घ्यायचा आहे. टिक्कीला फोडणी लावण्यासाठी तेल, तेलाचा मी जास्त वापर करत नाही आहे, दोन टीस्पून फक्त तेल मिक्स करून घेतलं आहे. राई चांगली तडतडून घ्यायची आहे. बारीक चॉप केलेला कांदा मिरची सौते करून, कांदा जास्त तेलावर मारून नाही घ्यायचा आहे, नॉर्मली फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला जो भाजून मिक्सरला लावलेला होता ना तो मिक्स करून मी पूर्णपणे मिक्स करून घेतला. पाव भाजण्यासाठीही तुम्ही साईडला थोडा मसाला ठेवलात ना तर पाव भाजताना टेस्ट छान येते हा मसाला मिक्स केल्याने. हळद आणि धना पावडर, बॉईल केलेली बटाटे मिक्स करून फोडणीला जे लावून घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये थोडा मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. ते आळणी असल्यामुळे टेस्ट एकदम खास येत नाही आहे, मग मला वरून मीठ टाकायला लागलं. फोडणीला चवीपुरता मीठ मिक्स करून घ्या आणि बटाटे बॉईल करताना आपण मीठ तर मिक्स केलेलाच होता. फोडणी आणि बटाटे एकजीव करून घ्यायचा आणि वरून खूप सारी कोथिंबीर मिक्स करून तुम्ही यामध्ये आमचूर पावडरही मिक्स करू शकता. टिक्की ज्यावेळी आपण रोस्ट करतो त्यावेळी नंतर खाताना छान येते टेस्ट आमचूर पावडरची. कोथिंबीर चांगली एकजीव करून घ्यायची आणि यामध्ये जर मीठ जर कमी वाटत असेल तर वरून स्प्रिंकल करून घ्यायचे. जिथपर्यंत भाजी गरम आहे तिथपर्यंत मिक्स पटकन होते ना, थंड झाल्यानंतर भाजीमध्ये मिक्स केला तर मिक्स नाही होणार मीठ. एकजीव करून घ्यायचं आहे सर्व भाजी आणि मीठ. चीज चटणी बनवण्यासाठी बारीक पातळ कट करून घेतलेला खोबरा आणि आवडीनुसार मिरची आणि चीजही थोडा मिक्स करून घेतला आहे एक क्यूब. चवीपुरता मीठ आणि थोडाच पाणी मिक्स करून ग्राइंड करून घ्यायचे, पेस्ट तयार करून घ्यायची. चटणीमध्ये कोथिंबीर मिक्स केल्यामुळे मी भांडा चेंज करून घेतला आणि थोडा पाणी मिक्स करून ग्राइंड करून पेस्ट तयार करून घेतली चटणी. चीज चटणी असेल ना टिक्कीसोबत तर एक नंबर टिक्की लागते आणि खूपच भारी लागते टिक्की. टिक्की बनवून तुम्ही सँडविचमध्येही सर्व करू शकता, एवढी छान होते टिक्की आणि साध्या आणि सोप्या पद्धतीत पटापट टिक्क्या तयार होतात. जेवढ्या छोट्या मोठ्या टिक्क्या पाहिजे असेल त्याप्रमाणे टिक्क्यांचे वडे तयार करून टिक्की क्रिस्पी होण्यासाठी मी रवा लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्बल असेल तर तोही लावू शकता. गोल राऊंडमध्ये तुम्ही आप्याच्या भांड्यांमध्येही तुम्ही टिक्की बनवू शकता. टिक्की फ्लॅट करून रवा स्टिक करून घ्यायचा आहे. याप्रमाणे सर्व टिक्क्या तयार करून ब्रेड क्रम्बल लावण्यापेक्षा रव्याची जर टिक्की जर बनवलीत ना तर एक नंबर होते टिक्की. दोन चमचे ऑइल मिक्स करून पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे. बटाट्याची जर उसळ बनवली ना तर आपण एवढी मजेने बटाट्याची उसळ खात नाही, पण जर टिक्की बनवली ना तर खूप छान खातो. जसं आपण बटाट्याची उसळ बनवतो त्याचप्रमाणे टिक्की बनवायची असते, म्हणून पटकन आणि साध्या आणि सोप्या पद्धतीत बटाट्याची उसळीचीच आपल्याला टिक्की बनवून घ्यायची आहे. टिक्की बोलली की रोस्ट करूनच जास्त भाजली जाते, शालो फ्राय करून. टिक्की रोस्ट करताना गॅसची flame fast slow fast slow याप्रमाणे करून टिक्की रोस्ट करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम जर फास्टच ठेवली तर टिक्की पटापट करपतील. टिक्कीच्याच पॅनमध्ये पाव रोस्ट करून घ्यायचे. तुमच्याकडे जर सँडविच पाव असेल तर सँडविच पाव घ्या आणि सँडविच पाव नाही तर पावही नसतील तर तुमच्याकडे जर चपाती असेल तर चपाती घ्या. कशासोबतही चवीला खूप भारी लागते आणि परफेक्ट स्ट्रीट फूड पारंपरिक पद्धतीमध्ये. पाव कट करून घ्यायचे आहेत मधीतून. टिक्की फ्राय केलेल्या पॅनमध्ये एक चमचा ऑइल आणि राई तडतडून घ्यायची आहे. हळद, तिखट मसाला, धना पावडर आणि गरम मसाला मिक्स करून बारीक चॉप केलेली वरून थोडी कोथिंबीर. पाव रोस्ट करून घ्यायचे आहेत पॅनमध्ये. मी तेल घेतला पाव भाजण्यासाठी. तेलाऐवजी तुम्ही बटर घ्या, बटरने टेस्ट छान येते पाव भाजण्यासाठी. वडापावमध्ये जी लसूणी चटणी बनवतात आणि मी ऑलरेडी बनवलेली होती म्हणून मी दाखवू नाही शकले व्हिडिओ ती. लसूण चटणी ही मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे. सुकी लसूण चटणी जर तोंडी लावण्यासाठी असेल ना तर टेस्ट अजून भारी येते. चीज चटणी सर्व करून आणि टिक्कीही सर्व करून घ्यायची. कांदा जर आवडत असेल तर कांदाही सर्व करून घ्या. मी डबल टिक्की सर्व करून घेतले. चटणी टॅमॅटो केचप नाही तर टॅमॅटो सॉससोबत सर्व करून घ्यायचं आहे टिक्की पाव. आय व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. खायला आणि बनवायला विसरू नका. झटपट आणि असा आणि कोणतीही रेसिपी बनवताना जास्त वेळही लागत नाही. अमृतसर पनीर भुर्जी पाव नाही तर मसाला पराठ्यासोबत पनीर भुर्जी सर्व करू शकतो आणि छान अशी पनीर भुर्जी काही मिनिटातच होते. पनीर भुर्जी बनवण्यासाठी टॅमॅटो, कांदा, मिरची बारीक चॉप करून घ्यायचे. पनीर भुर्जी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीत बनवली जाते. कोणी यामध्ये चण्याचं पीठही पनीर भुर्जीमध्ये मिक्स करतात. तिखट मिरची आवडीनुसार मी दोन मिरच्या बारीक चॉप करून घेतल्यात. लसूणही मी बारीक चॉप करून घेतला आहे. तुम्ही ठेचूनही घेऊ शकता पेस्ट तयार करून, नाहीतर डायरेक्टली आला लसणाची पेस्टही मिक्स करून. मी पनीर सेवन्टी फाय ग्रॅम घेतलेलं आहे. खिसून तरी घ्यायचं आहे नाहीतर मॅश तरी करून घ्यायचं आहे पनीर. भुर्जी फोडणीला लावण्यासाठी तेल, राई, जिरा, राई चांगली तडतडून घ्यायची आहे. बारीक चॉप करून घेतलेला आला लसूण मिक्स करून तेही चांगलं सौते करून घ्यायचं आहे. बारीक चॉप केलेला कांदा मारून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट करायचा असेल आणि मारायचा असेल, ब्राऊन ब्राऊन पटकन करून घ्यायचा असेल तर त्यावर थोडा मीठ नाही तर सॉल्ट थोडा मिक्स करून घ्यायचा आहे. सॉल्ट मिक्स केल्याने कांदा सॉफ्टही होतो आणि फोडणीला टेस्टही छान येते सॉल्ट मिक्स केल्याने. कांदा तेलावर चांगला मारून घ्यायचा आहे. बारीक चॉप केलेला टॅमॅटो मिक्स करून तोही सौते करून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट करून घ्यायचा आहे टॅमॅटो. भुर्जी जर बनवताना जर तुम्ही जर चण्याचं पीठ जर मिक्स करत असाल तर या स्टेजवर चण्याचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि सौते करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे चण्याचं पीठ. चण्याचं पीठ भाजून घेतल्याने टेस्ट छान येते भुर्जीला. हळद, रेड चिली पावडर, गरम मसाला, भाजलेला जिरा पावडर आणि कॉरिएंडर पावडर मिक्स करून सौते करून घ्यायचं आहे. कांदा मारण्यासाठी पण आपण मीठ मिक्स केलं होतं म्हणून थोडाच मीठ मिक्स करून घ्यायचं आहे, चवीपुरता मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मॅश केलेला पनीर मिक्स करून सौते करून अंडा भुर्जी बनवायला जेवढा वेळ लागतो तेवढाच पनीर भुर्जी बनवायला वेळ लागतो, जास्त वेळही लागत नाही पनीर भुर्जी बनवायला. एक चमचा मी कोकोनट मिक्स करून घेतला आहे. कोकोनट जर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण कोकोनट मिक्स केल्याने भुर्जीला टेस्ट छान येते. मी भुर्जी सुकी बनवून घेतली. जर तुम्हाला जर भुर्जीमध्ये जर थोडी जर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडा पाणी मिक्स करून घ्या. भुर्जीमध्ये कोथिंबीर आणि थोडी कस्तुरी मेथी टाकायला विसरू नका, त्याने टेस्ट छान येते कस्तुरी मेथीने. कांद्याची मी लच्छी तयार करून घेतलेत भुर्जीसोबत सर्व करण्यासाठी. भुर्जीसोबत सर्व करण्यासाठी मसाला लच्छा पराठाही बनवू शकता, पण मी पाव फ्राय करून गरमागरम पाव भुर्जी सर्व करून घेते. पाव फ्राय करताना त्यासोबत मिरची फ्राय करून गरमागरम पाव भुर्जी प्लेटमध्ये सर्व करून अनियन लच्छा आणि भुर्जी सर्व करून. भुर्जीमध्ये जर बटर असेल तर अजूनच पनीर भुर्जी भारी लागते.
पाव पनीर भुर्जी आणि कांदा एक नंबर टेस्टला लागते. पनीर पावभाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, एक नंबर भन्नाट लागते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.